सध्या राज्यात निधी वाटपावरून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नाराजे आहे ओबीसी महामंडळांना किंवा ओबीसीच्या विद्यार्थ्यांना निधी मिळत नाही असं प्रामुख्याने पुढे येत आहे काय म्हणणं आहे बघा या संदर्भात गेल्या महिन्यात दोन महिन्यापासून आम्ही महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामधल्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये आणि एकूण सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आम्ही ओबीसी अंतर्गत येणाऱ्या आर्थिक विकास महामंडळांना निधी मिळावा त्यांचे अध्यक्षपद नेमली जावीत त्याचबरोबर ओबीसीसाठी जे महाज्योती म्हणून जी संस्था आहे त्या संस्थेला इतर सारथी बार्टी तारतीच्या तुलनेमध्ये निधी भेटावा मुलांना स्टायपंड भेटावा म्हणून आम्ही एक सोशल जस्टिस किंवा सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या लेखराबाळांना जे काही पी एच डी करतायत संशोधन करतायत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेण्याचं काम करतायत त्यांना स्टायपन देणं हे गव्हर्नमेंटचं काम आहे गव्हर्नमेंटनं तसा जे आरसुद्धा पारित केलेला आहे परंतु गव्हर्नमेंट सारथीच्या मुलांना त्यांच्या अकाउंटला आठ आठ दहा दहा लाख रुपयाचा निधी अलॉट करतं परंतु त्याचवेळी महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मात्र हा निधी द्यायला नकार देतं आणि विशेष म्हणजे कायद्याच्या सभागृहामध्ये या महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार नकार देतात त्यावेळी खरोखर या अजितदादा पवारांचा निषेध करावा असा वाटतो कारण सारथी ही स्वजातीच्या तरुणांसाठी किंवा संशोधकांसाठी विद्यार्थ्यांसाठी सारथी आहे तिचं दायित्व स्वतःकडे घ्यायचं तिच्या टोलेच्या इमारती उभ्या करायच्या प्रत्येक प्रशासकीय विभागामध्ये त्या इमारती उभ्या करायच्या वस्तिग्रह उभी करायची पण ओबीसीने मात्र निधी मागितला की त्यांच्या बाबतीमध्ये दुजाभाव दाखवायचा आजही महाज्योतीच्या एखाद्या इमारतीची एखादी वीट रचली गेली नाही अजितदादा पवार अं अजितदादा पवार आजारी पडलेल्या साखर कारखान्यांसाठी दोन हजार कोटी रुपयांचा निधी पुरवणी मागण्यांद्वारे या अधिवेशनामध्ये मंजूर करून घेतात परंतु ओबीसीच्या मुलांनी शिकलंच नाही पाहिजे या जातीवादी भूमिकेतून या ओबीसी मुलांना त्यांच्या बाबतीमध्ये प्रतारणा करून दिसून येत करताना दिसून येतात आणि मग त्याचबरोबर मग बा, अहिल्यादेवी मेंढी महामंडळ असेल मौलाना अब्दुल कलाम आझाद महामंडळ असेल वसंतराव नाईक महामंडळ असेल त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल हे समाज कल्याणाच्या दृष्टिकोनातून सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून जेवढी जेवढी महामंडळ आहेत त्यांना निधी देताना दिसून येत नाहीत आणि त्याचबरोबर आदिवासी विभागाला निधी देताना दिसून येत नाहीत आणि इकडं मात्र कारखानदाराचे नेते असल्याप्रमाणे आहेत असते कारखानदाराचे नेते असल्याप्रमाणे त्या कारखान्यांना मदत कशी होईल या दृष्टिकोनातून काम करताना दिसून येतात साहेब अजितदादांनी निधी दिला नाही त्यासंदर्भात तुम्ही दादांवरती आरोप करत आहात परंतु त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब याला जबाबदार आहेत का काय वाटतं विषय हे बघा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तर याला ते बाय डिफॉल्ट जबाबदार आहेत परंतु त्यांच्या खात्याचा प्रश्न हाऊसमध्ये ज्या ज्यावेळी उपस्थित केला गेला त्यावेळी त्याचं उत्तर कोण देतं तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार देतात म्हणजे त्याच्या दायित्वाची जबाबदारी अर्थमंत्री म्हणून नियोजन विभागाचे मंत्री म्हणून अजितदादा पवारांची आहे अजितदादा पवार का निधी देत नाहीत याची विचारणा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी करावी मुख्यमंत्री करा म्हणून शेवटी बाय डिफॉल्ट जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांची आहेच त्यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही अजितदादा पवार जर अशी दुजाभावाची भूमिका घेत असतील तर मुख्यमंत्र्यांनी यावरती व्यक्त झालं पाहिजे त्यांना सांगितलं पाहिजे खरी परिस्थिती काय आहे ती समजून घेतली पाहिजे पण आज रोजी आम्ही अजितदादा पवारांनाच टार्गेट करणार कारण अजितदादा पवार सारथीबरोबर वागताना वेगळ्या पद्धतीनं वागतात स्वर्गीय अण्णासाहेब अण्णा भाऊ अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या बा बाबतीमध्ये निधी देत असताना त्यांना ब भरभरून निधी देतात तन, देता परंतु इकडं बाकीच्या ओबीसी आर्थिक विकास महामंडळाने निधी देताना दिसून येत नाहीत हे खरं तर जातीवादी नेत्याचं हे लक्षण आहे आणि आम्ही गेल्या अनेक दिवसापासून अजितदादा पवारांवरती अशा पद्धतीचे आरोप करत आहोत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत त्यामध्ये ओबीसीला ज्या या ओबीसींच्या जागा ज्या आहेत त्या आता अनेक कुणबी दाखली दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने तुमची काय मागणी एक म्हणून या महाराष्ट्रामधल्या जे मंडल आयोगाच्या अंमलबजावणीप्रमाणे जे ओबीसी आहेत ते सामाजिकदृष्ट्या मागास सा आहे जे आलुत्या बलुत्यामधले आहेत जे भटक्याविमुक्त जाती जमातीमधले आहेत ज्यांनी जन्मानं इथं सोशल डिस्क्रिमिनेशन म्हणजे सामाजिक दुजाभाव गेल्या शेकडो वर्षात भोगलेला आहे त्याच लोकांना ओबीसी रिझर्वेशन भेटलेलं आहे आणि ते ओबीसी रिझर्वेशन प्रतिनिधित्वासाठी आहे ज्यांना ज्यांना या महाराष्ट्रामध्ये पंचायतराजमध्ये प्रतिनिधित्व मिळालेलं नाही अशा लोकांना पंचायतराजमध्ये ओबीसी रिझर्वेशन आहे हे आपले हक्क अधिकार टिकवायचे असतील तर मूळ ओबीसीनी खऱ्या ओबीसीलाच मतदान करायचं ही भूमिका आम्ही महाराष्ट्रभर घेणार आहोत आणि त्या दृष्टीकोनातून ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात हक्क अधिकारासंदर्भात आम्ही या महाराष्ट्रामध्ये लाँग मार्च काढणार आहोत संघर्ष यात्रा काढणार आहोत आणि मूळ ओबीसीना सांगणार आहोत जर तुम्ही तुमचे हक्काधिकार तुमचं आरक्षण टिकवण्यात जर यशस्वी झाला नाही तर तुमच्या पुढच्या पिढ्यावरती गुलामी करण्याची वेळ येऊ शकते आज दारूबंदीसाठी महाराष्ट्राभर अनेक महिला संघर्ष करत आहेत परंतु हा संघर्ष एवढा होत असतानाही महाराष्ट्रामध्ये दारूबंदी होत नाही अनेक मोठमोठे धंदे होते याविषयी काय म्हणजे बघा दारू बंदीचं सोडा माझ्या माता भगिनींना आणि अजितदादा पवारांच्या लाडक्या बहिणींना मी अजितदादा पवार का म्हणतो परत तुम्ही म्हणाल तुम्ही अजितदादा पवारांनाच का बोलता कारण दारूचं खातं साध्या भोषेत भाषेत बोलतोय मी दारूचं खातं उत्पादन शुल्क मंत्री म्हणून अजितदादा पवारांकडंच आहे आणि याच अजितदादा पवारांनी आज तीनशे अठ्ठावीस मद्य विक्री कंपन्यांना परमिशन देण्याची घोषणा केलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर तीनशे अठ्ठावीस दारूचे धंदे म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्क्याची दारू लायसन्सची जर वाढ होत असेल तर मला वाटतं हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणून या महाराष्ट्राची ओळख होती तो महाराष्ट्र अजितदादा पवारांच्या कर्तृत्वामुळं दारुड्यांचा महाराष्ट्र बनतो की काय अशा पद्धतीचं वातावरण अशा पद्धतीचा निर्णय या महाराष्ट्राच्या उत्पादन शुल्क मंत्र्यांनी अर्थात अजितदादा पवारांनी घेतलेला आहे या निर्णयाचा मी निषेध व्यक्त करतो साहेब आता निधी नाही काही महिने सहा ते आठ महिने उलटून गेलेले आहेत आर्थिक विकास महामंडळांना जर निधी नाही मिळाला तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे हे बघा या महाराष्ट्रामध्ये जे मंत्री आहेत हे मंत्री फक्त कारखानदारांसाठी काम करतात हे मंत्री फक्त कॉन्ट्रॅक्टदारांसाठी काम करतात हे मंत्री फक्त आपल्या कार्यकर्त्यांची बिलं काढण्यासाठी मंत्री झालेले आहेत वेगवेगळ्या विभागामध्ये या महाराष्ट्र शासनाच्या म्हणजे महाराष्ट्रातल्या बारा तेरा करोड जनतेच्या तिजोरीवरती दरोडा घालण्याचं काम या महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ करत आहे याचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत कारण कुठल्याही विभागात गेलं तर अशाच पद्धतीची ओरड या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत आहे कारण सांगितलं जाते लाडक्या बहीण योजनेचं पण लाडक्या बहीण योजनेला ज्याने कुणी ही योजना आणली होती ती मतासाठी आणलेली होती हे तुम्हाला जाहीर करावं लागेल हे तुम्हाला कबूल करावं लागेल आणि तुम्हाला या महाराष्ट्रामधलं सोशल जस्टिससाठी किंवा सामाजिक न्यायासाठी जेवढी जेवढी आर्थिक विकास महामंडळं निर्माण झालेली आहेत त्या लोकांना न्याय द्यावा लागेल नाहीतर तुम्ही घटनाबाह्य काम करत आहात आणि घटनाबाह्य घटनाद्रोह आणि मागासवर्गीयांच्या बाबतीमध्ये तुम्ही दुजाभावाची भूमिका घेत आहात असा आमचा आरोप इथल्या राज्य शासनावरती असेल महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की अनेक नेते मंडळी हे अनेक जातींविषयी भाष्य करत आहेत जातीविषयी राजकारण करत आहेत आणि आरोप प्रत्यारोप असतील किंवा जातींमध्ये विष पेरण्याचं काम करत आहेत नाही विष बघा ज्या कोणी शोषित वंचितांच्या किंवा एखाद्या जात समूहाचा जा जा प्रवर्गाचा जर एखादी मागणी करणं फंड मागणं वस्तीग्रह मागणं महाज्युतीला निधी मागणं असं जर कोणाला जातीवाद वाटत असेल आणि जर त्याच्या आड जर हे सगळे लपणार असतील तर मला वाटतंय मागासवर्गीयांच्या हातामध्ये काहीही मिळणार नाही त्यांचे हक्काधिकार टिकवता येणार नाहीत असं माझं प्रांजळ मत आहे त्यामुळं जाती जातीमध्ये भांडणं लावून भांडणं करायचे दिवस आता राहिलेले नाहीत आता दिवस मतपेटीतनं आपले आपले भावना आपले प्रश्न मांडण्याचे आहेत त्यामुळं भांडणं म्हणजे कोणती भांडणं हक्क अधिकारासाठी भांडणं म्हणजे काट्या कोराड्या घेऊन भांडणं नव्हे ना आपल्याला फंड मागणं आरक्षण मागणं म्हणजे काट्या कुऱ्या घेऊन रस्त्यावर उतरणं नव्हे ना भांडणं म्हणजे नक्की कोणती भांडणं आहेत हक्क अधिकाराची लोकशाहीमध्ये जी जर मोर्चातून जर मागणीतून अर्ज विनंत्याद्वारे रास्ता रोकोद्वारे जर कोण मागणी करत असेल तर ते त्यांचे हक्क अधिकार मागतायत आणि जे संविधानात बसत असतील कायद्यात बसत असतील तर ते त्यांना देणं आहे त्यामुळे भांडणं कोणती त्यामुळे मला वाटतंय भांडणं म्हणजे काट्याकोराण्याची भांडणं नाही तर लोकशाही देशामध्ये अनेक रितसर मार्ग आहेत त्यामुळे भांडायचा प्रश्न उरतच नाही हक्कासाठी भांडलंच पाहिजे परंतु आ, मुस्लिम समाज असेल ख्रिश्चन समाज असेल याविषयी या या जातींविषयीसुद्धा अनेक नेते मंडळी स्वतःच्या मतासाठी स्वतःच्या पक्षालाचा फायदा व्हावा म्हणून वक्तव्य करत आहेत याविषयी या, या भारत देशातील या महाराष्ट्रामधील प्रत्येक समूहाला प्रत्येक जाती धर्माला प्रत्येक माणसाला नागरिक म्हणून राहण्याचा आपला धर्म आचरणाचा आचाराचा विचाराचा संचाराचा भाषणाचा किंवा ह्या सगळे अधिकार आपल्या लोकशाहीनं दिलेले आहेत त्यामुळं कुठल्या समूहाला कुठल्या जातीला टार्गेट करून जर कोण काय आपली पोळी शेकू शकत असेल भाजण्याचा उद्देश त्यांचा असेल तर ते चुकीचं आहे कारण तेही या भारताचे नागरिक आहेत त्यांनाही व्यक्त होण्याचा अधिकार आहे त्यांनाही धार्मिक आचरण करण्याचा अधिकार आहे त्यामुळं कुणाच्या नागरी हक्कावरती गदा येईल असं कोण वागत असेल तर मला वाटतं तो कायदा भंग असेल तो गुन्हा असेल आणि तो गुन्हा जर घडत असेल तर इथली कायदा आणि सुव्यवस्था निश्चित या गोष्टीची दखल घेईल